नमस्कार मंडळी मराठी कॉर्नर या मराठी युट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे तरुणपणातून जसं जसं वृद्धत्वाकडे आपण जातो आपल्या शरीराच्या जा समस्या या वाढतच जातात यापैकीच एक समस्या आहे तर ते म्हणजे रात्रीच्या वेळी लघवीसाठी खूप वेळा उठावं लागणं किंवा वारंवार उठावं वा लागणं आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक सोल्युशन देणार आहे फक्त जिरे वृद्धांना रात्री लघवीसाठी वारंवार उठावं लागणार नाही औषध नाही खर्च नाही हा घरगुती उपाय आहे तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही संपूर्ण माहिती घेणार आहोत वयोवृद्ध झालं की एक मोठा त्रास म्हणजे रात्री वारंवार लघवीसाठी उठावं लागतं यामध्ये झोपमोड होते थकवा वाटतो आणि त्याचा परिणाम संपूर्ण आरोग्यावरती होतो पण आज मी तुम्हाला असाच एक घरगुती उपाय सांगणार आहे जो अगदी स्वस्त आहे आणि मस्त देखील आहे सहज आणि शंभर टक्के नैसर्गिक आहे तर ते म्हणजे मूडभरजिरे समस्या नक्की काय होते ते आपण सर्वात प्रथम समजून घेऊया पण त्या अगोदर मला तुम्हाला एक रिक्वेस्ट करायची आहे तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन आला असाल आणि अजूनही तुम्ही मराठी कॉर्नर ही मराठी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेला नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा त्याचबरोबर इतर व्यक्तींसोबत देखील हा व्हिडिओ शेअर देखील करा ज्यांना ज्यांना याची आवश्यकता असेल त्यांना त्याचा नक्कीच फायदा होईल सर्वात पहिली गोष्ट म्हणजे मूत्राशय यावेळी म्हणजे म्हतारपणामध्ये वयोवृद्ध जेव्हा आपण होतो तेव्हा आपलं मूत्राशय कमजोर होत असतं वय वाढल्यावर मूत्राशयातील स्नायूंची ताकद कमी झालेली असते त्यामुळे मूत्र पूर्णपणे साठवता येत नाही आणि लघवीची वेळेपूर्वीची जाणीव होत जाते थोड समुद्र साचलं तरी पण लघवीला जावं वाटत दुसरी गोष्ट म्हणजे झोपेच्या सवयी बदलतात वयोवृद्धांमध्ये स्लीप सायकल म्हणजे झोपेचा नैसर्गिक वेळ आहे तर तो बदललेला असतो झोप हलकी होते आणि लघवीची थोडीशी जाणीव झाली तरी सुद्धा लगेच जाग येते आणि सतत उठल्यामुळे झोप मोठ देखील होते थकवा जाणवतो आणि सकाळी उठल्यानंतर जितकं फ्रेश रोज वाटत असतं तितकं फ्रेश वाटत नाही त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे तर ती म्हणजे मधुमेह किंवा प्रोस्टेट संबंधित अडचणी येत असतात ज्या व्यक्तींना मधुमेह असतो तर त्यांच्या शरीरामध्ये साखरेचे प्रमाण वाढल्यामुळे वारंवार लघवीला जावं लागतं आणि मधुमेही विशेषतः रात्रीच्या वेळेस लघवी जास्त लागत असते आणि प्रोस्टेट वाढ जी आहे तर ती पुरुषांमध्ये तर प्रोस्टेट ग्रंथी वाढल्यामुळे मूत्रमार्गावरती दाब येतो त्यामुळे लघवी अर्धवट होते आणि वारंवार लघवीला जावं देखील ला आपल्याला लागतं त्याच्यानंतर पुढचा महत्वाचा मुद्दा आहे की मूत्र नियंत्रित ठेवणाऱ्या स्नायूंचे नियंत्रण वयोवृद्ध व्यक्तींमध्ये कमी होतं वयोमानानुसार पेल्विक मसल्स जे आहे तर ते कमजोर होत जातात त्यामुळे लघवी होण्याच्या क्रियेवरती पूर्ण नियंत्रण राहत नाही कधी कधी गळतीसारखी परिस्थिती सुद्धा निर्माण होत असते आता या सर्व गोष्टी जेव्हा होतात तर त्याच्यावरती नक्की उपाय काय करायला हवेत जिऱ्याचं पाणी हे तर मी तुम्हाला सांगणार आहेच पण त्यावरती अजूनही एक महत्वाची काही गोष्टी आहे ज्या प्रत्येक वृद्ध व्यक्तीने लक्षात घेतल्या पाहिजे त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे तर सर्वात पहिलं काय आहे की झोपायच्या दोन तास अगोदर पाणी कमी प्यायचं आहे बऱ्याच वेळा काय होतं जेव्हा वयोवृद्ध व्यक्तींना गोळ्या औषधं वगैरे चालू असतात तर अशा वेळी काय होतं की ते औषध वगैरे घेतात रात्री जेवण झाल्यानंतर म्हणजे नऊच्या दरम्यान दहाच्या दरम्यान आणि त्यावेळी अगदी घटाघट -गट पाणी सुद्धा पिऊन टाकतात किंवा बऱ्याच जणांना अशी सवय असते की जेवणानंतर भरपूर पाणी प्यायचं आणि रात्रीचं उशिरा जेवण झालं त्याच्यानंतर गोळ्या वगैरे घेतल्या औषधं घेतली त्याच्यानंतर देखील अगदी दोन तीन ग्लास पाणी पिऊन टाकतात आणि त्याच्यामुळे रात्रीच्या वेळी जास्त वेळा लघवीला उठावं लागतं तर यावरती उपाय काय या आहे तर झोपायच्या दोन तास अगोदर पाणी कमी प्रमाणामध्ये प्या त्याच्यानंतर कॉफी असेल चहा असेल किंवा सूप असेल तर रात्री सहा ते सातच्या नंतर कॉफी चहा सूप या गोष्टी शक्यतो तरी तुम्ही टाळायच्या त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे की आहार नेहमी हलका घ्या आणि नियमित अगदी किंगल एक्सरसाइज जे असतात तर ते करण्याचा सुद्धा प्रयत्न करा तुम्ही युट्यूबला सर्च करा तुम्हाला किंगल एक्सरसाइज जे आहे तर ते मिळून जातील आता येऊ या महत्वाच्या मुद्द्यावरती की जिरे नक्की कशी मदत करतात आणि जिऱ्यांचा काय उपयोग आपण करून घेऊ शकतो ते कशा पद्धतीने आपण आहारामध्ये आणायचे आहे की ज्याच्या मदतीने आपल्याला आपल्या रात्रीच्या वेळी लघवीसाठी उठावं लागणार नाही तर बघा जिरे हे आपल्या स्वयंपाकघरामध्ये रोज वापरले जाणारा हा एक पदार्थ आहे घटक आहे आता खरं पाहिलं तर आयुर्वेदामध्ये याला अमृत म्हटलं जातं वय वाढल्यावर जे मूत्रविकार असतील झोपेच्या अडचणी असेल किंवा मग अपचन असेल या गोष्टी त्रास देतच असतात त्यावरती जिरे हे एक उत्कृष्ट आणि घरगुती आणि झिरू पैशांमध्ये होणारा उपाय आहे आता झिरो पैसे म्हणण्यापेक्षा आपल्याला जिरे घेण्यासाठी पैसे लागतात पण जेव्हा आपण डॉक्टर कडे जातो त्यावेळी आपल्याला जो खर्च येतो त्यापेक्षा जिरे हे नक्कीच उपयुक्त ठरत असतात आणि कमी बजेटमध्ये ते आपल्याला बसतात सर्वात पहिलं जिरे जे जी आहे तर ते पचनक्रिया सुधारतात जिऱ्यांमुळे पचनक्रियेला चालना देखील मिळते वयस्कर व्यक्तीमध्ये पचन संस्था मंदावलेली असते गॅसेस ऍसिडिटी वगैरे होत राहते जिरे हे पचनक्रियेला सुलभ करतात आणि अपचनामुळे सुद्धा मूत्राशय बंद होत असतो तर अपचन होत नाही मूत्रदाब जो आहे तर तो टाळता येतो आणि त्याच्यामुळे रात्रीच्या वेळी जास्त वेळा लघवीला उठण्याची आवश्यकता पडत नाही दुसरी गोष्ट आहे तर ती म्हणजे मूत्रविकार सुद्धा कमी होतात जिरेमध्ये ड्युरेटिक प्रॉपर्टीज असतात म्हणजे शरीरातील पाणी योग्य पद्धतीने बाहेर टाकायला या ड्युरेटिक प्रॉपर्टीज मदत करत असतात त्यामुळे मूत्राशयावरचा अनावश्यक जो काही दाब आहे तर तो कमी होतो आणि रात्री लघवीसाठी उठण्याच्या वेळा सुद्धा आपोआपच कमी होत असतात पुढचा आणि महत्वाचा मुद्दा आहे तर तो म्हणजे मूत्राशयावरती दाब कमी करतो मूत्राशयावर जेव्हा अन्न न पसल्यामुळे पित्त किंवा गॅसेसने दाब येतो तेव्हा लघवीसाठी वारंवार आपल्याला उठावं देखील लागतं पण जेव्हा तुम्ही जिऱ्याचं सेवन करता तर ही जिरे ही लक्षणं कमी करतात आणि संपूर्ण पोट आहे तर ते आपलं हलकं राहण्यास मदत करते सायंकाळी किंवा अगदी झोपण्याच्या आधी जर तुम्ही जिरे पाण्यामध्ये उकळून प्यायलात तर तुमचं शरीर शांत राहतं लघवीची पातळी देखील कमी होत असते त्याचबरोबर झोप सुद्धा लागण्यासाठी खूप म्हणजे खूप सोयीस्कर पडतं त्याचबरोबर पुढचा मुद्दा आहे तर ते म्हणजे सूज आणि पाय गार पडणं यावर देखील हे जिरे मुबलक प्रमाणामध्ये फायदेशीर देखील ठरत असतात वयस्करांमध्ये रात्री पाय सुजणं किंवा थंडी वाजून येणं यासाठी ही जिरे उपयोगी ठरत असतात थोडक्यात काय तर मुठभर जिरे कोणताही साईड इफेक्ट नाही खर्च देखील नाही औषध नाही फक्त रोजची एक नैसर्गिक सवय एक नैसर्गिक सवय आता हा जो आजार आहे तर तो पुरुषामध्ये सुद्धा दिसून येतो आणि स्त्रियांमध्ये सुद्धा तर रुद्ध स्त्रिया जेव्हा असतात खास करून ज्या महिलांना एकाहून अधिक बाळंतपणा झाले आहेत त्यांचे पेल्विक फ्लोर जो आहे तर तो कमजोर झालेला असतो त्यामुळे मूत्र साठून ठेवणं त्यांना सुद्धा कठीण होऊन जात आणि वृद्ध पुरुष आणि स्त्रियांमध्ये दोघांमध्येही असं आपल्याला पाहायला मिळतं की थोडंसं सा मूत्र साठलं तरी सुद्धा लगेच जाण्याची घाई होते आता या समस्यांवरती नक्की उपाय काय करू शकता तर अगोदर तुम्हाला थोडेसे उपाय सांगितलेले आहे की पाणी अगोदर झोपण्याच्या अगोदर खूप प्यायचं नाही किंवा सूप चहा वगैरे कॉफी या गोष्टी संध्याकाळी सहा नंतर टाळायच्या आहे या गोष्टी तर तुम्ही करू शकता पण त्याचबरोबर बघा पाणी आणि द्रव पदार्थ जे आहे तर ते दिवसभरामध्ये वेळेवरती घ्या म्हणजे दुपारी तीनच्या अगोदर तुम्ही जास्तीत जास्त पाणी किंवा द्रव पदार्थ आहे तर ते जास्तीत जास्त प्रमाणामध्ये घ्या झोपायच्या दोन तास अगोदर पाणी कमी करा संध्याकाळनंतर सूप चहा कॉफी हे जे पेय आहे तर ते आपल्याला घ्यायचे नाही हे तुम्हाला मी अगोदर पण सांगितले आहे आता जिऱ्यांचा काय उपयोग करून घ्यायचा तर बघा काय करायचं आहे एक टेबल स्पून म्हणजेच लेक जिरे आहे तर ते तुम्हाला घ्यायचे आहे ते हलकेसे कोरडे तव्यावरती म्हणा किंवा अगदी कडईमध्ये खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे आपण सर्वांना माहीत आहे की जिरे आपण जेव्हा भाजायला घेतो तेव्हा त्याचा एक खमंग वास सुटतो तो वास येईपर्यंत आपल्याला ते भाजत राहायचे आहे गॅस हलका ठेवा खूप फुल देखील करू नका आणि कोरडेच ते भाजून घ्यायचे आहे त्याच्यामध्ये तेल वगैरे आपल्याला टाकायचं नाही सायंकाळी सहा ते सात वाजेच्या सुमारास एक कप कोमट पाण्यामध्ये हे जिरे जे जी आहे तर ते भिजत ठेवायचे आहे आणि झोपायच्या पंधरा ते वीस मिनिटे अगोदर हे पाणी आपण गाळून घ्यायचे आहे आणि हे पाणी आपल्याला पिऊन टाकायचं आहे आता रोज सलग सात दिवस तुम्हाला उपाय जो आहे तर तो करून बघायचा आहे तुम्ही नक्कीच अनुभव घ्याल पण हे सात दिवस सलग तुम्हाला हा उपाय करायचा आहे संध्याकाळी जिरे जे जी आहे तर ते थोडेसे भाजून घ्यायचे आहे नंतर पंधरा मिनिट आपण झोपण्याच्या अगोदर हे पाणी प्यायचं आहे पण संध्याकाळी सहा ते सातच्या दरम्यान आपण हे भिजत ठेवायचे आहे म्हणजे तीन ते चार तास हे व्यवस्थित पिऊन घ्यायचं आहे तर ते आता हा उपाय केवळ अगदी लघवीसाठीच नाही तर शरीराच्या अनेक गोष्टींसाठी याचा फायदा होत असतो याच्यामुळे काय होतं जिरे आपल्या सर्वांना माहीत आहे म्हातारपणामध्ये आपल्याला ऍसिडिटी गॅसेस याचे त्रास होतच असतात आणि हेच त्रास कमी होण्यासाठी सुद्धा जिऱ्यांचा फायदा हा खूप चांगला पासून देखील आपल्याला आराम मिळत असतो आणि आपली जी भावना तयार होते की मला आता लघवीला उठाव लागेल तर ही भावना देखील कमी तुमच्या शरीरामध्ये तयार होईल त्याचबरोबर तुमची पचनशक्ती सुद्धा सुधारते जसं वय वाढतं तस तशी पचनशक्ती सुद्धा कमजोर झालेली असते पण जर तुम्ही असं जिऱ्याचं पाणी पिलात तर पचनशक्ती सुद्धा सुधारते पायांतील सूज कमी होण्यासाठी सुद्धा मदत होते आणि वारंवार लघवीला जाणं सुद्धा कमी होत तर असे या जिऱ्यांचे अगणित असे फायदे आपल्याला मिळत असतात पण यासाठी आपण काय करायला हवं तर सलग सात दिवस हा हा उपाय उपाय करून याचा रिझल्ट मिळाला तर तुम्ही जो तो आहे तो कंटिन्यू देखील करू शकता आता बघा उपाय घरगुती असला तरी त्याच्यामध्ये काळजी घेणे हे देखील गरजेचं असतं तर याच्यासाठी नक्की कोणत्या व्यक्तीने काळजी घेतली पाहिजे तर बघा मधुमेह आणि उच्च रक्तदाब असलेल्या व्यक्तींनी डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय जिऱ्यांचा उपाय करू नका जास्त जिरे घेऊ नका कारण जेव्हा काही गोष्टी या आपल्याला सांगितलेल्या आहेत तर त्यांचा अतिरेक होतो तर त्याचा नक्कीच तोटा होतो त्यामुळे या गोष्टीचा अतिरेक देखील आपण करायचा नाही आणि कधी तुम्ही सात दिवस सलग घ्या आणि त्याच्यानंतर कधी कधी रोज न घेता दिवसाआड घेणं सुद्धा योग्य ठरतं कारण जिरे हे शरीरासाठी उष्ण असतात आणि ते रोजच्या रोज तुमच्या शरीरामध्ये जिऱ्याचं पाणी जाणं योग्य नाही तर सात दिवस कंटिन्यू करून बघा तुम्हाला जर त्याच्यामध्ये फरक जाणवला तर नक्कीच तुम्ही हे पुढे करा पण एक दोन दिवसांचा गॅप ठेवून हे तुम्ही करायचं आहे याचा परिणाम हा तुम्हाला काही दिवसांमध्येच दिसेल आता याचा एक अनुभव आहे एक आजी आहे सुशिलाबाई म्हणून त्या दररोज तीन चार वेळा रात्रीचं चा त्यांना लघवीसाठी उठावं लागायचं त्यांची झोपमोड व्हायची झोपमोड झाली की शरीर थकायचं आणि एके दिवशी हा उपाय त्यांनी सुरू केला कारण दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर त्यांना जितकं फ्रेश झोप झाल्यानंतर तरुणपणामध्ये वाटत नव्हतं तितकं फ्रेश त्यांना वाटत नव्हतं म्हणून त्यांनी हा उपाय करायला घेतला जिरे जे जी आहे तर ते भिजवून पाणी पिलं त्यांनी सात ते आठ दिवसामध्ये त्यांना फरक जाणवला त्यांना चांगली लागायला लागली आणि त्या आता एकदा झोपल्यावर सरळ सकाळीच उठतात सकाळी सहा वाजता तर या गोष्टी ज्या आहेत तर या गोष्टी जेव्हा केल्या जातात तर त्याचा नक्कीच आपल्याला फायदा हा होत असतो तुम्ही सुद्धा हा उपाय तुमच्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये नक्कीच करून बघा आणि त्याचबरोबर तुम्ही जे जिरे आहेत तर त्याचा हा उपाय केल्यानंतर तुम्हाला नक्की त्याचा काय अनुभव आला हे देखील मला कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा जेणेकरून आपले व्हिडिओ बघणारे जे व्यक्ती आहे तर त्यांना सुद्धा याचा अनुभव याचा रिझल्ट नक्की कसा येतो हे जाणून घेता येईल आणि त्याचबरोबर एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा की जेव्हा आपण वयोवृद्ध होतो तेव्हा वयोवृद्ध झाल्यानंतर भरपूर आजार आपल्या पाठीशी लागलेले असतात यावरती आयुर्वेदिक उपाय करणं तर चांगलंच आहे पण त्याचबरोबर जर तुम्हाला ब्लड शुगर असेल किंवा मग तुमची साखरेची पातळी वारंवार वाढत असेल तर अशा वेळीसुद्धा लघवीला जास्त वेळा जावं लागतं किंवा अगदी जर रक्त जळजळ किंवा मग त्रास जाणवत असेल आणि लघवीच्या ठिकाणी जर अशा वेळी डॉक्टरांचा सल्ला घेणं हे नेहमी चांगलं असतं कारण तुम्ही आपल्या आहारामध्ये थोडेफार बदल तर करू शकता किंवा या गोष्टी ज्या आहेत तर त्या हे उपाय जे आहे छोट्या छोट्या कारणांसाठी करू शकता पण जर जजळ होत असेल किंवा मग काही त्रास होत असेल तर डॉक्टरांचा सल्ला तुम्ही घेतला पाहिजे त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा हा होणार आहे त्याच्यामुळे डॉक्टरांचा सल्ला जेव्हा तुम्हाला खूप जास्त प्रमाणामध्ये काही गोष्टींचा त्रास होतो तर त्यावेळी तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊनच काही गोष्टी ज्या आहेत तर त्या करायला सुरुवात तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा धन्यवाद